हे बघा, हे आहे माझं Fridge. फक्त Fridge नाही, मिनी स्टोरेज म्युझियम. कधी कधी वाटतं मी स्वयंपाकघर चालवते की पुरातत्व खात्याचं ऑफिस. Fridgeच्या वरती medicine box, keys, toys, visiting cards, रिकामे डब्बे आणि अजून बरंच काही. बऱ्याचशा गोष्टी तर तिथेच सापडल्या ज्या खूप दिवसांपासून मी शोधत होते. आज ठरवलं या Fridgeला माणसांसारखं वागवायचं बंद. साफसफाई आणि थोडं ऑर्गनायझिंग थेरपी चालेल का सोबत? चला, आजचं मिशन Fridge साफ करणं आणि त्याचं मन वळवणं. तर हाय, हॅलो, नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. स्वागत आहे आपल्या या घ-घराच्या यूट्यूब चॅनलमध्ये. ही साफसफाई तर नुसती बाहेरून करत आहे, अजून आतली साफसफाई तर बाकीच आहे, तीही तुम्हाला मी पुढे दाखवतेच. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्यासोबत रिलेट करत असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाहेरून तर छान चकाचक क्लीन झालेलं आहे, पण आतून जर कोणी पाहिलं ना तर चक्कर येऊन नक्की पडेल अशी त्याची अवस्था झालेली आहे. चला तर सगळ्यात आधी मी इथे माझं Fridge डिफ्रॉस्टला लावते, कारण खूप प्रचंड प्रमाणात बर्फ तयार झालेला होता. हे बघा माझ्या Fridgeची आतून काय अवस्था झालेली आहे. एक सांगू का, Fridge साफ करणं म्हणजे डिटॉक्ससारखं असतं. फरक एवढाच की इथे शरीर नाही, घर डिटॉक्स होतं. केचपचे सॅशे, फेकलेले लिंबू आणि एक बॉक्स जो मी पण विसरलेले होते. एक उरलेली काकडी, दोन उरलेले टोमॅटो, एक दोन उरलेल्या हिरव्या मिरच्या, सडलेली कोथिंबीर, हे सगळं त्यात साचलेलं होतं. कारण अचानक गावाला जायची वेळ आली आणि एक महिना तिकडेच राहिली, त्यामुळे सर्व Fridge माझं क्लीन करायचं राहिलेलं होतं. आणि आल्यानंतर मात्र Fridgeची खूप विचित्र अवस्था झालेली होती. त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की त्याचं नाव रिसर्च लॅब असं ठेवावं. ह्या ट्रेला लास्ट टाइम मी कधी बाहेर काढलं होतं आणि कधी क्लीन केलं होतं हे मलाच आठवत नाहीये. <laughs> साबण, पाणी आणि थोडी हाताची मेहनत, हीच त्रिसूत्री आहे स्वच्छतेची. हे बघा, एखाद्या TV ॲडसारखं क्लिनिंग दाखवायला किती वेळ लागतो, पण ॲक्च्युअलमध्ये कुठे पाणी सांडतं, कुठे साबण पडतो, कुठे प्लेट खाली पडते, कुठे हातातून भांडे पडतात. <laughs> साबणाने घासलं तर ट्रे म्हणतंय स्पा मिळालं आज, वा. <laughs> एक ट्रेवरचा डाग तर इतका जुनाट आहे की त्याला स्वतंत्र इतिहास विषयात चॅप्टर द्यायला हवा. <laughs> ट्रेचा स्पा झाल्यानंतर Fridgeलाही आतून छान स्पा दिला, मस्त कोलिनने त्याला छान क्लीन केलं आणि मस्त सर्व ड्रॉवर रचून दिले. Fridgeorganize करताना मला बिर्याणी आठवते. सगळ्यांचा एक एक लेअर असतो, खाली व्हेजिटेबल्स, वर मिल्क प्रोडक्ट्स आणि कोपऱ्यात सॉसेसचं रहस्य घर. व्हेजिटेबल्स ऑर्गनाईज करण्यासाठी मी हे बॉक्स मागवले आहेत. 6चा सेट मी मिशोवरून मागवला आहे. काहीतरी 200-250च्या आसपास तो आपल्याला मिळत असतो.
पण व्हेजिटेबल्स इतके छान त्यामध्ये स्टोअर करता येतात, ते आपल्याला ऑर्गनाईज करायलाही खूप सोपे जाते आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे काढायला ठेवायलाही प्रॉब्लेम होत नाही. माझे सर्व व्हेजिटेबल्स असो, फ्रूट्स असो, सर्व मी त्यामध्ये स्टोअर करून ठेवते आणि उरलेले जे एक्स्ट्राचे व्हेजिटेबल्स असतात ते खाली मी ट्रेमध्येच ठेवते. त्या बॉक्समुळे फ्रीजही खूप छान ऑर्गनाईज दिसते. ते बॉक्स परचेस करण्याच्या आधी मी सर्व व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स जे असायचे ते सर्व कॅरीबॅगमध्ये ठेवायची. त्यामुळे थोडे 2-4 दिवस जास्त झाले तर त्यामध्ये आतमध्ये पाणी साचत होतं आणि मग तो सर्व भाजीपाला आणि फ्रूट्स खराब होत होते. पण यात एक जाळी असल्यामुळे ते सर्व जे पाणी असतं एक्स्ट्राचं ते सगळं खाली त्या बॉक्समध्ये जमा होऊन जातं आणि आपला भाजीपाला मात्र छान राहतो. अशा प्रकारे माझं फ्रीज त्या बॉक्समुळे खूप छान प्रकारे ऑर्गनाईज झालेला आहे. आता इकडे मी फ्रीजचा जो डोअर असतो तो सेक्शन मी क्लीन करायला घेतलेला आहे. एक एक गोष्टी मी यातून काढत आहे आणि हे बघा, इथे पहिल्याच ड्रॉवरमध्ये, पहिल्याच सेक्शनमध्ये मला इथे डार्क चॉकलेट सापडलं आहे. <laughs> Expiry date 2025. <laughs> खाणार का आठवण म्हणून ठेवणार? ऑब्व्हियसली खाण्यासाठी ठेवणार, मुलांना नाही, पण मी मात्र नक्की खाण्यासाठी ठेवणार आहे. Fridge साफ करताना सापडतात अशा गोष्टी ज्या तुम्ही बघितल्यावर स्वतःला डिटेक्टिव्ह समजतात. आता हे इथे सर्व प्रीमिक्सचे पाउचेस आहेत, चटणी, हळद, धणे पावडर वगैरे सगळे जे आहेत, सांबर मसाला वगैरे बरेचसे अर्धवट पाकिटं आहेत आणि बरेचसे मी अजून फोडलेलेही नाही. तर असे सर्व मी ते जे एक्सपायर झाले आहेत ते फेकले आणि हे बाकीचे सर्व मी एका जो डब्बा उरलेला होता त्या डब्यामध्ये मी सर्व ऑर्गनाईज करून ठेवले. ते सर्व चटणी पावडर, मसाले वगैरे सर्व जे होतं ते एकाच ठिकाणी ठेवलं, म्हणजे फ्युचरमध्ये कोण कुठे आहे हे विचारायचं कामच नाही, <laughs> सर्व एकाच ठिकाणी सापडेल. हे सर्व जे सेक्शन होते ते सर्व क्लीन झाल्यानंतर फ्रीजच्या चारी साईडला जे बॉर्डर असते ती पण मी काढून घेतली होती, कारण त्यातही बरीचशी धूळ जमा झालेली होती. तर ती आपण काढल्यानंतर ती आपण लावू पण शकतो, म्हणून कधीही Fridge क्लीन करताना ती जे रबरसारखं जे असते ती नक्की काढा. ती काढायला आणि क्लीन करायला मात्र विसरू नका. तर आता माझं Fridge साफ करण्याचं मिशन जे होतं ते पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. ती बर्फाचे गोळे अजूनही इमोशनल आहेत. <laughs> मला मेल्टिंग करू नको प्लीज, मला अजून जगायचंय <laughs> असं त्यांचं चालू आहे. Fridge साफ करणं म्हणजे फक्त स्वच्छता नाही, तर घराच्या रुटीनला फ्रेश स्टार्ट देणं आहे. जसं आपलं Fridge भरलेलं असतं तसंच आपलं आयुष्य कधी कधी थोडं रिकामं करणं, थोडं ऑर्गनाईज करणं गरजेचं असतं. तर तुमच्या फ्रीजमध्ये सापडलेलं फनिएस्ट आयटम आणि वियर्ड आयटम काय होतं हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.